त्याच्यानंतरचं एक पूर्णतया वेगळं कम्युनिकेशन या सिनेमाद्वारे करण्याचा प्रयत्न आहे. ह्यातली तीन कॅरेक्टर्स, बाळासाहेब अण्णासाहेब मारणे, जीवन सुखदेव चौधरी आणि विकास दगडू साळुंखे असे तीन मित्र आहेत. तर या तिघा या तीन कॅरेक्टरची मिळून मी एक एकांकिका लिहिली होती प्रसंगोपात नावाची, फार वर्षांपूर्वी. त्या एकांकिकेचा विषय वगैरे वेगळा होता पूर्णतया, त्याचा आणि सिनेमाचा काही संबंध नाही, पण ती कॅरेक्टर्स खूप लोकांना तेव्हाही खूप आवडली होती, मलाही खूप आवडली होती, ती आमच्या मनात राहिली. तर जेव्हा या सध्याच्या सद्यकालीन सामाजिक राजकीय वास्तवाचा विचार मी करतो करत होतो तेव्हा मला जाणवत असं होतं की अनेक गोष्टींच्या बाबतीत एक सरळ सरळ अभिजन बहुजन अशा पद्धतीची एक काय क्लासिफिकेशन होतं आहे आणि त्याच्यामध्ये संवाद नाही आहे. खरं पाहता कलेचं हे काम आहे की ह्या पद्धतीच्या सांस्कृतिक दऱ्या ह्या मिटवा कलेनी मिटवाव्यात. आणि त्याचा विचार म्हणजे उदाहरणार्थ एखादं काहीतरी प्र पुण्यासारख्या शहरामध्ये ॲमेच्युअर थिएटरची फार चांगली चळवळ थोडी फार म्हणजे टिकून आहे अजून, तर तिथे होणारी नाटकं ही काही विशिष्ट वर्गच जाऊन पाहणार. एखादा चांगला सकस परिसंवाद होत असेल काही जड विषयावर तर तिथे ठराविकच लोक जाणार. नंतर एखादा डी जेचा गाडा रस्त्यावरनं चाललाय आणि त्याच्यापुढे बेभान तरुण <laughs> वर्ग नृत्य करतोय तर त्याला पांढरपेशा वर्ग नाकं मुरडणार, त्या केऑसनी कोलाहलानी त्रस्त होणार. आणि हे सगळं माझ्या बाबतीत मी म्हणतोय, मी अनुभवत होतोय. आणि पण असंही वाटत होतं की दुसऱ्याच्या पावलात जाऊन बघितलं पाहिजे की नक्की काय असतं म्हणणं. चौका चौकात लागणारी होर्डिंग पाहून मी त्रस्त होतो, तुमच्या आमच्या म्हणजे सगळ्यांचं आपण सगळे त्रस्त होतो की काय शहरं घाण होत आहेत वगैरे वगैरे. पण अनेकदा प्रवासाच्या दरम्यान या अशा तरुण माणसांशी संपर्क आणि त्यांच्याशी गप्पा गोष्टी करण्याचा योग आला, ज्यातली काही देऊळमध्ये पण आली होती मंडळी, की खूप ॲस्पिरेशनल अशा पद्धतीचं वातावरण आहे आणि खूप माणसांना काहीतरी स्वप्न पडतायत, नवीन काहीतरी घ घडवून दाखवायचं आहे, करायचं आहे आणि त्याचे सोपे मार्ग काहीतरी शोधले जात आहेत. तर असं काहीतरी त्या माणसाचंही दुःख असेल का की जो होर्डिंगवर काहीतरी शुभेच्छुक म्हणून चेहरा लावतो आणि जो मला रिलेट होत नाही पण त्याची भूमिका काय हे जाणून घेण्याची मला उत्सुकता आहे. तर अशा पद्धतीच्या काही एक वेग चिंतनामधनं या लिखाणाला सुरुवात केली. आणि आपण पाहतो आहोत की या डायनेस्टिक पॉलिटिक्समध्ये सगळेच राजपुत्र जे काही आता सगळे पुढे आहेत ते राजपुत्र फार कमस्सल निघत आहेत. म्हणजे त्यांच्याकडनं ज्या पद्धतीची धुरा वाहिली जायला हवी राज्यशकटाची तर तसं काही होताना दिसत नाही, कोणी जबाबदारीने नेतृत्व म्हणून पुढे येताना दिसत नाही. याचं कारणच असं की त्यांनी ते राजेपद मिळवणं हे इतकं सोपं करून टाकलं आहे. एक दोन होर्डिंग लावले की आपल्याला तिकीट मिळेल वगैरे वगैरे ह्या पद्धतीचं सगळं ते झालेलं आहे.
आणि ह्याच्याबद्दल त्यांना सेन्सिटाईज करणारं, त्यांच्याशी कोणीतरी बोलणारं असं कोणी नाही करत आहे काही. ते सो सोयीनी त्यांचा वापरच केला जातो आहे. ह्या सगळ्या चिंतनातनं Jaundya Na बाळासाहेबचा जन्म झाला आणि ती तीन कॅरेक्टर मला त्या एकांकिकेची इथे आठवली. इनफॅक्ट जीवन सुखदेव चौधरी हे कॅरेक्टर मी वळूमध्ये पण वापरलं होतं, म्हणजे तेच नाव, त्याच नावाचं कॅरेक्टर, कारण मला ती तीन कॅरेक्टर्स फारच आवडतात आणि ती नावंही फार आवडतात. तर असा त्या बाळासाहेब गोष्टीचा म्हणजे Jaundya Na बाळासाहेबचा जन्म झाला. आणि मग जाऊंद्याना कुठून आलं तर काय की राजपुत्राचा हट्ट, त्याला चंद्रच पाहिजे असतो कधी, तर कधी काही काही हवं असू शकतं आणि त्याला सतत मग जाऊन द्या ना, आता कुठं असं करता, जाऊन द्या ना असं म्हणावं लागतं. आपल्याकडे त्या अर्थाने ती जाने भी दो यारो या पद्धतीची काही फ्रेज नाही आणि तशा अर्थाचं काहीतरी की जाऊन द्या ना, आता कुठे एवढं सिरियसली येत आहे, अशा पद्धतीचा अर्थ ध्वनित करणारं, तसा नाद उमटवणारं असं टायटल असावं, म्हणून त्याला ते जाऊन द्या ना हे चिटकवलं की जाऊन द्या ना बाळासाहेब, नका सिरियसली घेऊ असं. पण या कथेद्वारे ती तिन्ही कॅरेक्टर्स स्वतःचा शोध घेतात. माणसाने स्वतःचा शोध घ्यावा, स्वतःची खरी आयडेंटिटी शोधावी, हा त्या चित्रपटाचा काय त्यातली मेख आहे, त्याचं सार आहे. फेसबुकवर अनेक तरुण काहीतरी टाकून जास्तीत जास्त लाईक मिळवण्याच्या शर्यतीत आपल्याला पडलेले आढळून येतात आणि त्यातनं स्वतःची एक आयडेंटिटी कुठेतरी काय अधोरेखित करायचा प्रयत्न होतो की हा आहे आहे माझी आयडेंटिटी आहे, ओळखते जग मला वगैरे. पण हे सगळं खूप व्हर्च्युअल आहे, त्याला काही मातीचा आधार नाही आणि त्यांनी त्या पद्धतीच्या गोष्टींपासनं दूर राहून प्रत्यक्षात काहीतरी मातीत पाय घालून काहीतरी करावं अशा अर्थाचं एक काहीतरी म्हणणं या सिनेमामध्ये आहे. आणि ते करत असताना काय बरोबर काय नाही, चूक हे त्यांचं त्यांनी ठरवावं, पण करून पाहावं, नव्याने स्वतःला कशात तरी पाडावं, शोध घ्यावा, असा एकूण या चित्रपटाचा सगळा मगदूर आहे. आणि हे सगळं कोणाशी बोलायचं आहे तर सगळ्यांशी बोलायचं आहे, अभिजनांशी बोलायचं आहे, बहुजनांशी बोलायचं आहे, सगळ्यांशी बोलायचं आहे, कारण मला सगळ्यांबद्दल प्रेम वाटतं, व्यक्ती म्हणून, माणूस म्हणून, आणि मला सगळ्यांशी संवाद करावा असं वाटतो. पण असं आहे की मी जर एका विशिष्ट नागरी शहरी भाषेमधनं ठराविक ऑडियन्सपर्यंत पोचू शकेन, त्याच्या पलीकडे मला कोणी रिसीव्ह नाही करणार आणि त्या अर्थाने गोष्टीलाही त्यातलं गांभीर्यही कोणी रिसीव्ह नाही करणार, कारण आजकाल कोणी गंभीरपणाने काही करायला मागत नाही. तुम्हाला कुठल्याही म्हणजे गंभीर कार्यक्रमामध्ये सुद्धा हाशांचे रेकॉर्डिंग्स लावावे लागतात, माणसांचं अटेन्शन स्पॅन कमी व्हायला लागलेत वगैरे वगैरे. मग एवढं तुम्ही काहीतरी अगदी आशय संपन्न त्यांना सांगायचं आहे तर ते बसले तर पाहिजे थोडा वेळ. मग त्यासाठी या विनोदाचा भाग आला की ह्युमर आणि म्युझिक, संगीत आणि विनोद या दोन गोष्टी अशा आहेत की ज्या माणसांना सगळं विसरून, भान विसरायला लावून काय म्हणता येईल त्याला, त्यांचं तादात्म्य एखाद्या गोष्टीशी घडवून आणू शकतात. आणि म्हणून या कथेचा बाज सगळा विनोदी केला. अत्यंत साधी विनोदी कथा आहे आणि त्या कथेमधनं सरते शेवटी मात्र आपला स्वतःचा शोध घेण्याची एक प्रेरणा तर तयार होईलच, पण त्याचबरोबरीने शेजारच्या माणसाबद्दल प्रेम वाटेल. आणि जे आम्ही जजमेंटल होतो आहोत सगळेच जण की जे मला आवडत नाही ते चूक आहे, अशा पद्धतीने आपण पटकन काहीतरी निर्णयाप्रत कन्क्लुझिव्ह स्टेटमेंट करतो आहोत, तसं न करता ते एक दुसऱ्याचं पण काहीतरी असेल बुवा समजून घेऊया की एखादा नाचतोय तो पोरगा, तर त्याला आपण सांगूया की गड्या सारखा नको नाचू, एखाद्या वेळेस नाच, नाही हरकत नाही, पण त्याचबरोबर हे पण समजून घेऊया की तो बेभान का होतो, सगळे त्याचे जे काही जगण्यातले क्लेश आहेत ते त्या नृत्यात घालवून टाकतो बिचारा, मुक्त होतो. असं काही होत असेल का? तर या पद्धतीने अतिशय सहानुभूतीपूर्वक या सगळ्या गोष्टीकडे पाहत, माझ्या बांधवांकडे पाहत, माझ्या समाजाकडे पाहत, त्यांच्याबद्दलचं माझ्यातलं प्रेम व्यक्त करण्याचा एक भाग आहे. आणि येस, डेफिनेटली राजकीय सिस्टीमबद्दल मला जे म्हणायचं आहे की मला त्याबद्दलची जी एक तक्रार आहे एका परीने आणि जी जबाबदारी ते वहन करत नाहीत त्याबद्दल त्यांना सजग करणं हा जो एक विषय आहे त्याचंही म्हणणं मी मांडायचा प्रयत्न केलेला आहे आणि ते सहजपणाने आहे. कारण माझा वैयक्तिक अनुभव असा आहे की राजकीय लोकांशी तुम्ही जर दोस्ती कराल तर ती फार चांग वेगळीच माणसं तुम्हाला आढळून येतील. त्यांचा उत्तम ह्युमर असतो, ते उत्तम म्हणजे हुशार तर असतातच, पण दोस्ती केल्यानंतर त्यांना कदाचित सांगता येईल की अहो हे करू नका किंवा हे तुमच्या कार्यकर्त्याला हे सांगा, हे करा, काय कसं चाललंय, असं दोस्ती असेल तर ते कदाचित ऐकतील पण आणि करूनही आणता येईल त्यांच्याकडनं. पण अदरवाईज आत्ता राजाशी संवादच नाही आहे जनतेचा. पूर्वी ते होतं, ती सिनेमा दाखवायची, घंटा वाजवली की अकबर यायचा आणि ऐकायचा. आत्ता तसं नाही आहे काही. तुम्ही राज्यशकटाशी त्या व्यवस्थेशी संवादच करू शकत नाही. तुमच्यावर हल्लेच होतील, तुम्हाला धमकी दिली जाईल, तुम्हाला म्हणजे तुम्ही कुठेतरी कुठला रंग तरी लिहून मगच उभं राहावं लागतं, मग एका कळपाचा भाग होऊनच उभं राहावं लागतं. आणि मला निरामय एकटं उभं राहायचं आहे आणि माझ्या राजाला म्हणायचं की राजा तू चुकतोस, तर मग ते शक्य नाही आहे. आणि हे सगळं कलेनी करणं अपेक्षित आहे. पूर्वीच्या काळामध्ये जसं राजदरबारी कवी असायचा आणि त्या तो हे सगळं पॉलिटिकली इनकरेक्ट होत राजाला सल्ला द्यायचा आणि तो म्हणायचा की बाबा असं नको तसं. आता ही जबाबदारी कलेकडनं वहन होताना ती ती पण दिसत नाही. म्हणजे जसं राज्यव्यवस्थेवरती आपण भाषण करतो आहोत तसं कलेच्या बाबतीत सुद्धा या पद्धतीचे कोणी कुसुमाग्रज राहिले नाहीत की जे डायरेक्ट काहीतरी एक वाक्य लिहितील, एक कविता लिहितील आणि यशवंतराव चव्हाणांसारखा द्रष्टा नेता तो लगेच काहीतरी विश्वभाषा कोशाची निर्मिती क म्हणजे त्या मंडळाची निर्मिती गठीत करेल. तर असा व्यवहार होताना दिसत नाही कुठे. कोणाचा त्या राजावरती मोरल दबाव टाकतील असे कवी राहिले नाहीत. आमचे महानोर ज्या या निर्मितीच्या प्रोसेसमध्ये नादू महानोरांकडनं खूप काही शिकता आलं, त्यांचा सहवास लाभला. त्यांनी एक छोटी कविताही याच्यामध्ये बाळासाहेबमध्ये लिहिली आहे, लिहून दिली आहे. त्याचं उत्तम गाणं अजय अतुलनी केलेलं आहे. तर सांगायचं कारण म्हणजे त्यांच्यासारखी माणसं की जी राज्य व्यवस्थेमध्ये सामील झाली, त्याच्यात त्यांनी काही सुधारणा कडून घडवून आणल्या आपल्या सांस्कृतिक क्षेत्राच्या संबंधाने, तर अशी माणसं फार उरली नाहीत, ती ॲक्टिव्ह नाहीत. मग आता नव्या पिढीतल्या लोकांनी ही जबाबदारी घ्यावी लागेल संवाद प्रस्थापित करण्याची, की आम्ही जे बोलतो आहोत ते तुमच्या डा विरोधात असं म्हणून नाही आहे, पण तुम्हाला त्याचा फायदा पण होऊ शकेल आणि एकत्रितरित्या काहीतरी नवीन रचना तयार होऊ शकेल. समूह एकत्र आला की तो फक्त आणि फक्त डिस्ट्रक्शन किंवा गटतट माजवतो आहे. समूहाने एकत्र येऊन काहीतरी निर्माण करावं ही परस्यूट आपली राज्यव्यवस्था लोकांना देत नाही आहे आणि त्यामुळे मग आपले अनेक प्रश्न हे सहज त्या त्या लेवलला सुटले जाऊ शकतात, पण तरीसुद्धा त्याबद्दल काही होताना दिसत नाही, कारण आपण थांबून राहतो, राजा काहीतरी करेल. या सगळ्या माझ्या चिंतनाचा परिपाक म्हणून ही बाळासाहेब नावाची गोष्ट आहे. अर्थात त्याच्यामध्ये ह्यातली कुठलीच ह्यातली कुठली ग गंभीर शब्दकळा नाही, ती अत्यंत ग्रामीण बोलीमध्ये, म्हणून त्याचा प्रिमाईज ग्रामीण आहे की तिथे थेट संवाद आहे. मला जर वाटलं की अहो तुम्ही बोर आहे, तर तू तो डायरेक्ट बोलतो बाळासाहेब तुम्ही बोर आहे, त्याला आडपडदा ठेवत नाही, तो पॉलिटिकली इनकरेक्ट आहे आणि पण तो इनोसंट आहे. त्यामुळे ॲग्रेशन आणि इनोसन्स याचा उत्तम मिलाफ तुम्हाला ग्रामीण संस्कृतीमध्ये अजूनही आढळून येतो आणि त्यामुळे मला ती कॅरेक्टर्स भावतात, त्यामुळे ती गोष्ट ग्रामीण पार्श्वभूमीमध्ये सेट केलेली आहे आणि धमाल गोष्ट आहे, मजा आहे.